लागतं आणि पूर्णतः शेती एका सरळ रेषेत पेरली जाते. मी तुम्हाला ती जी पी एस दाखवतो.
एका रातीमंदी झाली जादू अशी, पीक शेतात लागलंय डोलायला, रान झालं खुळं झाड पान फुलं, रागू मैना बी लागल्यात बोलायला.
ही ती सिस्टीम आहे. या सिस्टीमला तो ट्रॅक्टर सध्या कनेक्ट आहे आणि ही सिस्टीम सध्या जी पी एसला कनेक्ट होतो. ऑटो पायलट प्रो, अजिबात ड्रायव्हरची गरज पडत नाही. एका सरळ रेषेमध्ये पेरणी हा ट्रॅक्टर स्वतःहून करतो आहे.
तुला कळणार नाही, तुला भळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय रे.
कारण पेरणीनंतर जेव्हा पीक उगवते तेव्हा मशागत
का उडतोस रे, उडतोस रे.